हाय, नमस्कार. काल का नाही ड्रेस घालून आली होती, पण गडबडीतच आली होती, त्याच्यामुळं लय जणांना नाव ठेवलं मला. म्हणजे इथं नाही कोणी ठेवलं, पण कमेंट्स करणाऱ्यांना लय नावं ठेवलं की नाही का बाई इथं एवढी माणसं येत्या जात्यात, रोडला बसली आणि असं हे चुकीचं आहे. तर मग म्हणलं चला आज साडीच घालावा. तर येताना का नाही काव्या आली बघा माझ्या संग आणि एक सुद्धा गिरायक नाही आलं.
आता तर येऊन गेलं.
मग येऊन गेलंय. काय घेतलं का?
मग.
काय घेतलं?
कोथिंबीर.
कुत्रीम घेतले आहे ना.
कोथिंबीर नाही, कोथिंबीर.
तर मामाला सांगितलं होतं मी, म्हणलं मला सोबत इथं बसत जा. आज मामानं जागा चेंज केली आहे, इथं बसत असतात तर तिकडं बसला त्या झेंड्याखाली. आणि तिथं लय माणसं असते ते, पण जसं मी इथं येऊन बसायला लागली ना तसं इथं सगळे म्हणजे त्यांचे ते जागाच काय म्हणतात ते जागाच गेल्यासारखं झालं. म्हणजे कसं आता इथं मी बसणार म्हणलं की ते समोर बसणार चांगलं नाही वाटत, त्याच्यामुळं का नाही इथं कोणच नाही. तर ह्या बघा आज कोथिंबीर खपली आहे, अजून हे काहीच गेलेलं नाही. म्हणजे आता एवढ्यातच आली. कारभारी तर दुनियाचं रुसल्यात माझ्यावर, लय रुसल्यात माझ्यावर. आम्ही ना परवा दिवशी होती तिकडं, रात्री इथंच होती की.
कुठे जाऊ
ह्याच्यात बोंबील येतं, ते खरा मासा आहे. काय न्यायचं?
कच्च्या टाक लावलं हे?
30 रुपये.
निवड की बारकं बारकं.
जा काय पलीकडून बारकं बारकं निवड. मी म्हणलं काव्य आले म्हणून गिरायक येत नाही काय की.
काय आलं मग?
पोरगी आले म्हणून गिरायक येत नाही काय की.
का?
असंच मज्जा. तर कावी लागली आपलं बोंबील निवडायला बारकं बारकं.
मासं बी आणलं ते बाहेर.
ही खरा मासा आहे.
त्यात कशाला ठेवायचं अगं मग ती बघलं ठेव की.
बघलेलाच ठेवलाय, पण कुठं मांजर घे गेलं पळवून तर. हो हो, इकडं बारीक बारीक आहे, तळायला पाहिजे काय?
बारीक बारीक. हो बारीक.
एक एक कवा निवडायची कावे, मग असं निवडायचं असतं. धरतो हे.
निवड की जरा बरं. लय बारीक बी नको, मधून निवड जरा.
एवढं बरं इथं गे
बरं आहे ते.
बारीक मोठं साईडला काढून ठेवलं इथं.
कागद आहे का तुमच्यापाशी?
हा, कागद आहे की.
कागद. आणि कशात न्यायचं मग?
घेते की, कागद आहे की. कागद आहे.
घेऊ का आधी घेऊ.
कागद हाय आज कॅरी बॅग हे आणल्या त्या.
बरं झालं. भेंडी केवढे लावली ग?
10ला होती पण आता 5लाच लावली या. काल 10ला होते, आज 5लाच लावले.
किती झालं का?
50 ग्रॅम म्हणजे एक छटाक. तुम्हाला एक छटाकच घ्यायचं ना?
एक छटाक झालं ते.
हा, एक छटाक झालं. तुम्हाला हे काटा कळत नसेल पण आम्हाला कळतो की.
आम्हाला नाही बाई कळत, मग तुला विचार. तुला कळतंय मग कमी जास्त दिलं की.
कॅरी बॅग द्यायची.
दे कॅरी बॅग.
आजच आणल्या त्या कॅरी बॅग पण.
दळण आणले मी, दळाय आली. काल पोरी होत्या जायचे म्हणून येणं झालं नाही. म्हणलं होतं काल येते.
हा.
पोरी गेल्या दोघी, ती गेल्या त्या गेल्या मगाशी गाडीला गेला कोणी गाडीवर गेल्या. त्यामुळे मी कालच यायची होती. तुला म्हणलं होतं कालच दिदू आहे. अजून एक छटाक दे.
बोंबील वेगळं द्यायचं काय?
हम्म.
नेणाऱ्या माणसाला पण विचार नका मामा. माणसं म्हणतात का रोजच घेऊन जावा काय ह्यांना आम्ही. तसला देऊ का मावशी बारीक मोठं होतं ते?
दे की आता सरसकट दे की. लय मोठं देऊ नको, आता तेवढं दे ना.
आता तेव्हा मी अगोदरच निवडून ठेवलं, म्हणलं कुणाला बारीक पाहिजे असते आत, कुणाला मोठं.
मी नाही म्हणलं काल मला बारीकच पाहिजे.
हा, हे सगळं वाळवून ठेवलेलं आहेत मी. हे काय खराब काय नाही बघा.
एखादं भांडता करू दे जाऊन
ह्यातच ठेवू का? ह्यात कॅरी बॅग
द्या.
टाकतो ह्यातच.
हं?
ह्यातच ठेवू का? देवाचं बोकड आहे काय की.
हम्म.
आला बॉम्बला. 5 रुपये आहे का छोटं तुझ्याकडे?
काय ते?
दे मग कोथमिरीचे 5 रुपये दे. 5 रुपये दे महागारी मला.
आता कोथिंबीरच गेलते म्हणून ती बी 5 रुपयाचं राहिलं.
हं?
आता कोथिंबीर गेली म्हणून ती बी 5 रुपये राहिलं म्हणलं.
होय. बसायची पंचायत, बसायची पंचायत.
भाजीपाला पण आणणार आहे आता.
हा.
भाजीपाला बी आणणार आहे.
आणि सगळे आम्हाला आम्ही पांग माणसं ने जाऊ येत नाही हा.
बर बर. टमाटर मिरच्या.
हो, टमाटा आहे माझ्या आता झाड आहे ती माझ्या.
आता तुमच्यात आहे पण आणणार आहे म्हणते मी टमाटर मिरच्या.
आण आण. आणि भाजीपाला आम्ही नेतो आणि नेतो ना एक दोन पेंड तरी आठवड्यात.
बर बर. तर चला, काव्या आली तर एक गिराईक झालं. तर चला, बाय.